तो दिवस मी कधीच विसरणार नाही. मी साधा माणूस आहे, नोकरी करणारा, स्वप्न पाहणारा आणि बायकोवर जीव टाकणारा. लग्न झालं तेव्हा मी तिला एक वचन दिलं होतं, तुला कधीच दुखावणार नाही. ती हसली होती आणि म्हणाली, फक्त सोबत राहावा. सुरुवातीचे दिवस खूप सुंदर होते. सकाळी ती चहा बनवायची, मी ऑफिसला जाताना तिच्या कपाळावर हात ठेवायचो. रात्री उशीर आलो तरी ती वाट पाहत बसायची. माझं घर म्हणजे माझं स्वर्ग होतं. पण हळूहळू मी बदलायला लागलो. ऑफिसचं काम, मोबाईल आणि माझा अहंकार. मी तिच्याशी बोलायचं कमी केलं. ती विचारायची, आज काय झालं? मी चिडायचो, डोकं खाऊ नको. तिला खूप वाईट वाटायचं, पण ती काही बोलायची नाही, गप्प बसायची. एक दिवस माझ्या आयुष्यात ती दुसरी बाई आली, ऑफिसमधलीच. ती हसायची, माझं खूप ऐकून घ्यायची आणि मला महत्त्व देत होती. मला वाटलं ही मला समजते. आणि घरी माझी बायको फक्त घर, भाजी, स्वयंपाक. माझ्या डोळ्यात तिची किंमत खूप कमी गेली. मी उशिरा यायला लागलो, फोन लपवायला लागलो आणि खूप खोटं बोलायला लागलो. ती विचारायची, कुणाशी बोलताय? मी फक्त म्हणायचो, ऑफिस. पण माझ्या आवाजात सत्य नव्हतं. एक दिवस शांतपणे म्हणाली, तुम्ही बदललाय. मी ओरडलो, तुला संशय येतोय का? ती गप्प बसली, पण तिच्या डोळ्यात अश्रू होते. त्या दिवशी मी पहिल्यांदा तिच्या अश्रूकडे दुर्लक्ष केलं. मला वाटलं ती समजून घेईल, कारण ती बायको आहे. पण विसरलो, ती पण एक माणूस आहे. एक दिवस मी ऑफिसमधल्या त्या बाईसोबत कॅफेमध्ये बसलो होतो. हसत होतो, बोलत होतो आणि अचानक मी समोर पाहिलं तर माझी बायको उभी होती. भाजीपाल्याची पिशवी, डोळ्यात अश्रू. ती काहीच बोलत नाही, फक्त माझ्याकडे पाहिलं आणि निघून गेली. त्या दिवशी ती घरी गेलो. घर शांत होतं, चहा नव्हता, जेवण नव्हतं आणि ती नव्हती. टेबलावर एक चिठ्ठी होती. मी भांडत नाही, मी ओरडत नाही, पण मी रोज मरत होते तुमच्यासाठी. मी सगळं सोडलं, पण तुमच्यासाठी. मी पुरेशी राहिली नाही. मी जात आहे स्वतःला शोधायला. माझ्या हातातून कागद खाली पडला. पहिल्यांदा माझं काळीज खरंच खूप दुखलं. त्या रात्री मी एकटाच होतो. घरात तिचा वास होता भिंतीवर. तिचं हसणं होतं, पण ती नव्हती. मी आरशात पाहिलं, तो नवरा दिसत नव्हता, तो फक्त स्वार्थी माणूस दिसत होता. माझ्या चुकीमुळे माझं घर मोडलं. ती घरातून गेल्यानंतर घर घर राहिलंच नाही. सकाळी उठलो तर चहा नव्हता. आरशात पाहिलं तर माझ्या डोळ्यात झोप नव्हती. ऑफिसला गेलो, पण कामात मन नव्हतं. मोबाईल हातात होता, पण तिचा नंबर डायल करायची हिंमत नव्हती. मी स्वतःला म्हणालो, थोडे दिवसात येईल परत. पण थोडे दिवस गेले, आठवडे गेले, काही महिने गेले, ती आलीच नाही. मी तिच्या माहेरी गेलो. दार उघडलं, तिच्या आईने डोळे लाल, आवाज थरथरत. ती म्हणाली, आता खूप उशीर झालाय. मी विचारलं, ती कुठे आहे? आई म्हणाली, ती इथे नाही, तुझ्यासाठी. तिने आयुष्य सोडले, आता ती स्वतःसाठी जगायला निघाली आहे. माझ्या पायाखालची जमीन सरकली. काही दिवसांनी मला कळलं, ती शहरात नोकरीला लागली आहे. एकटी राहते, स्वतःचं घर, स्वतःचं आयुष्य. ती सकाळी ऑफिसला जात जाते, संध्याकाळी पुस्तक वाचते. आ तिला आत्ता कोणी ओरडत नाही, कोणी संशय घेत नाही, कोणी दुर्लक्ष करत नाही.
मी कल्पना केली, ती सकाळी आरशात पाहत असेल, ती म्हणत असेल, मी आज मजबूत आहे. आणि मी मात्र माझ्या चुकीच्या आठवणीत अडकलो होतो. माझ्या आयुष्यात ती दुसरी बाई आली, आता उरलेली नव्हती. तिला कळलं होतं मी तिला फक्त वापरत होतो. ती निघून गेली आणि मी एकटाच उरलो. घरात शांतता होती, पण ती शांतता माझ्या मनात वादळ बनून राहिली होती. मी रात्री झोपत नव्हतो, भीतीकडे पाहत. फक्त एकच प्रश्न, मी असं का वागलो असेल? मी माझं घर का मोडलं? एक रात्री मी आरशासमोर उभा राहिलो. मी स्वतःलाच प्रश्न विचारला, तुला काय हवं होतं? प्रेम की फक्त कोणाची तरी कौतुक केलेलं तुझं स्वतःचं? उत्तर दिलं, माझ्याकडे सगळं होतं, पण मी ते ओळखलं नाही. त्या रात्री मी पहिल्यांदा मनापासून रडलो आईसमोर, लहान मुलासारखं. आई म्हणाली, बाळा, बायको म्हणजे तुझी सवय नाही, ती तुझं आयुष्य आहे आणि तू तुझं आयुष्य तू तुझ्या हाताने दूर ढकललंस. तर मित्रांनो, या कथेवरून एकच गोष्ट समजते की जी आहे तिला मनापासून जीव लावा. जर एकदा वेळ निघून गेली तर त्याचा काहीच उपयोग नाही. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून तुम्ही ही आमची कथा ऐकत आहात हेही कमेंट करून सांगा. जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच नवनवीन आणि हृदयस्पर्शी कथा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. धन्यवाद.